तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण बघूया, हे बघा, आपण बघूया या ठिकाणी, हे बघा, पंचायत राज व ग्राम आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, बघू शकता, हे बघा, पंचायत व ग्राम प्रशासन याबद्दल आपण एक कंप्लीट एकही मार्क या लेक्चरवरून जाणार नाही याची मी 100% खात्री देतो विद्यार्थी मित्रांनो. दुश्मनों को लाइन, दोस्तों की स्माइल और BHARATSENA की स्टाइल को कभी नजरअंदाज मत करना दोस्तों. ठीक आहे, तर आता मी बसमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो, तरी स्वतः मी तुमच्यासाठी लेक्चर घेत आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो केंद्र सरकारने नेमलेल्या काही समिती आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे बघा, जसं की बलवंतराय मेहता समिती. हे बघा, केंद्र सरकारने नेमलेल्या काही समित्या विद्यार्थी मित्रांनो, जसं की बलवंतराय मेहता समिती, VR V राव समिती, SD Mishra समिती, VR Eswaran समिती, GR Rajagopal समिती, RR Diwakar समिती, के संथानम समिती, त्याच्या के संथानम समिती आहे, RK Khanna समिती, जी रामचंद्रन समिती, दया चौबे समिती, अशोक मेहता समिती, नंतर GVK राव समिती, LL Singhvi समिती, PK Thangam समिती. ठीक आहे, नंतर महाराष्ट्र राज्य सरकारने नेमलेल्या समिती आहे. ठीक आहे, आता महाराष्ट्र राज्याने कोणत्या समिती नेमली बघा, वसंतराव नाईक समिती, लना बोंगीरवार समिती, बाबुराव काळे समिती, प्राचार्य V Patil समिती, भूषण गगराणी समिती, तकमल जैन समिती. हे बघा, तकमल जैन कन्फ्यूज करणारी समिती आहे. बरेचसे विद्यार्थ्याला वाटेल की ही तर केंद्राची समिती आहे, परंतु ही राज्याची समिती आहे. अरुण बोंगीरवार समिती. ठीक आहे, हे बघा, तर आता आपण याची उद्दिष्ट बघूया आणि याची स्थापना बघूया कधी झाली. ठीक आहे, या व्हिडिओची पिक्चर क्वालिटी जी आहे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओची पिक्चर क्वालिटी 480 पिक्सल करा किंवा 350 पिक्सल करा व 750 पिक्सल जर करसाल खूप बेटर आहे. ठीक आहे, करायचं काहीच नाही, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, बस, त्याच्यावर काही मागत नाही तुम्हाला. व लेक्चर जर सध्या बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, तर बघा, पंचायत राजविषयी केंद्र आणि राज्य सरकारने नेमलेल्या समिती आहे. ठीक आहे, हे बघा, सर्वप्रथम बलवंतराय मेहता समिती आली. ठीक आहे, त्याच्या देशात पंचायत राज स्थापना केली बलवंतराय समितीने. ठीक आहे, 1957ला. ठीक आहे, 1958ला काय झालं बाबा, हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. 1958ला काय झालं? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958. ठीक आहे, हे बघू शकता. त्याच्यानंतर VR V राव, ठीक आहे. VR V राव यांनी काय केलं? VR V राव पंचायत राज यांचा अभ्यास केला त्याने, अभ्यासासाठी समिती पाठवली. VR V राव पंचायत राजचा अभ्यास कधी? 1960. किती समिती आहेत हे बघा. हे जे 15 समिती आहे हे केंद्रीय समिती आहे, हे केंद्र सरकारने नेमलेले समिती आहे, ठीक आहे. VR V राव समिती पंचायत राजचा अभ्यास करण्यासाठी आली 1960. त्याच्यानंतर तिसरी समिती कोणती आली बघा. तिसरी समिती कोणती आली? HD Mishra. तिसरी समिती आली HD Mishra. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, पंचायत राज व सहकार अभ्यास करण्यासाठी 1961ला HD Mishra समिती आली, ठीक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याची PDF मी तुम्हाला आपले यूट्यूब चॅनलमध्ये जे कम्युनिटी ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्ही गेल्यावर हा फोटो मी तुम्हाला त्या कम्युनिटी ऑप्शनच्या माध्यमातून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा व लाईक करा. पहिल्यांदा माझा फेस तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, तिसरी समिती VT Mishra समिती आहे. हे पंचायत राजचा आणि त्याचा अभ्यास करणार आणि विशेष अभ्यास करणार, सहकारचा अभ्यास करण्यासाठी आली होती. हे कधी आली? हे 61ला आली. त्याच्यानंतर व्ही ईश्वरन समिती, व्ही ईश्वरन समिती आली विद्यार्थी मित्रांनो, पंचायत राज आणि प्रशासन यांचा अभ्यास करण्यासाठी. ही चौथी समिती आहे, ठीक आहे. पंचायत राज आणि प्रशासनाचा अभ्यास करण्यासाठी आली होती. ही 1962ला आली, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही GR Rajagopalan समिती होऊ शकता. ही न्यायपंचायतचा अभ्यास गट आहे, ठीक आहे. न्यायपंचायतचा अभ्यास गट म्हणून व्ही राजगोपालन ही समिती आहे. ही न्यायपंचायत अभ्यास गट 63ला, 1962ला आली, ठीक आहे. म्हणजे हे 62ला झाली, ठीक आहे, राजगोपाल समिती. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, RR Diwakar समिती होती. RR Diwakar समिती हे ग्रामसभा अभ्यास गट आहे, ठीक आहे. ग्रामसभेचा अभ्यास गट म्हणून दिवाकर समितीची नेमणूक झाली. कधी झाली? तुम्ही बघू शकता, के संतानम समिती, पंचायत राज वित्त अभ्यास गट 1963. त्यानंतर संतानम समिती आल्या. दोन संतानम समिती होत्या, केंद्रीय संतानम समिती आहे, ठीक आहे. पंचायत राज वित्त व्यवस्था अभ्यास गट, पंचायत राजचा जो पैशाचा वित्त व्यवहार आहे, जो पैशाचा व्यवहार आहे.
1963ला आली. काय? संतानम. संतानम म्हटल्यावर अर्थशास्त्र समजून घ्या तुम्ही, ठीक आहे. नंतर ते संतानम पंचायत राज निवडणूक समिती म्हणून नेमणूक झाली. म्हणजे आधी के संतानमची दोन वेळा नेमणूक झाली, एक म्हणजे अर्थविषयक अर्थाचा अभ्यास करण्यासाठी, नंतर निवडणूकचा अभ्यास करण्यासाठी. आणि कधी? एक 63ला, एक 64ला. त्याच्यानंतर RK Khanna समिती होती. RK Khanna समितीची नेमणूक का बरं? तर बघा, RK Khanna जी समिती आहे ते पंचायत राज लेखा परीक्षक अभ्यासगट म्हणून नेमणूक झालेली आहे. के खन्ना, राजेश खन्ना नाही बरं का, RK Khanna जी समिती आहे ते पंचायत राज ची लेखा समिती म्हणून नेमणूक झालेली आहे. तर कधी झाली आहे? तर ही झाली 1965ला. ठीक आहे. व्हिडिओची ब्राईटनेस वाढवा, मी वारंवार तुम्हाला सांगत आहे, व्हिडिओची ब्राईटनेस वाढवा. तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जी रामचंद्र समितीची नेमणूक झाली आणि जी रामचंद्र समितीने पंचायत राज मूल्यमापन समिती होती. जी रामचंद्र समितीने काय केलं? पंचायत राजचं मूल्यमापन केलं. ठीक आहे. या रामचंद्र समितीने पंचायत समितीचे मूल्यमापन केलं 1966ला. त्याच्यानंतर ही जी रामचंद्र समिती आहे, या रामचंद्र समितीने 66 झाला. आता पुढचं बघू. त्यानंतर दया चौबे समिती होती. दया गडा नाही, दया चौबे समिती. दया चौबे समितीने या ठिकाणी, दया चौबे समितीने या ठिकाणी समाज विकास व पंचायत राज समितीची, हे बघा, दया समिती समाज विकास आणि पंचायत राजची तपासणी करण्याकरता या ठिकाणी 1972ला आली होती. त्याच्यानंतर अशोक मेहता समिती पंचायत राज म्हणून पंचायत राजचा अभ्यास करण्यासाठी आली होती. यांनी 1977ला, तारीख 1977 लक्षात ठेवा. त्याच्यानंतर GVK राव पंचायत राज मूल्यमापन समिती, हे जे GVK राव होते ते पंचायत राजचे मूल्यमापन म्हणून आले होते. ठीक आहे, 1985ला. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी GVK राव का बरं आले होते पंचायत राजचे मूल्यमापन म्हणून 1985ला. नंतर LM Singhvi समिती.
सिंघवी समिती बघा, पंचायत राज मूल्यमापन समिती. पंचायत राजचे मूल्यमापन करण्याकरता तीन समिती आलेले आहेत. ठीक आहे, एक GVK राव, एक LM Singhvi, नंतर PK Thangan समिती. हे जे समिती आहे LL Singhvi, JK Rao, PK Thangan, हे केंद्रीय समिती आहे, हे महाराष्ट्रातल्या नाही आहे, महाराष्ट्रातले वेगळे आहेत. हे 85, 86, 87, 88 आले आहे. ठीक आहे, बघा महाराष्ट्रातली सरळ सेवा, राज्यसेवा, MPSC खास करून याच्यावर प्रश्न विचारले जातात. याच्यावर प्रश्न विचारले जातात, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र राज्य सरकारने नेमलेल्या समित्या, समितीचे नाव आहे ठिकाणी ठिकाणी, उद्देश आहेत, त्यांची स्थापना आहे. ते बघा, वसंतराव नाईक समिती जी आहे हे पंचायत राजची स्थापना केली महाराष्ट्रामध्ये 1960ला. ठीक आहे, व ग्रामपंचायतचा पहिला अधिनियम कोणता आहे? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958. ठीक आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम आहे तो 1958. नंतर लना बोंगीरवार बघा, लना बोंगीरवार, बाबूराव काळे, PB Patil, Bhushan Gagrani, Takmal Jain हे केंद्रीय वाटू शकते. ठीक आहे, परंतु हे सुद्धा महाराष्ट्रीयन आहे. अरुणा बोंगीरवार सुद्धा महाराष्ट्रीयन आहे, अरुण बोंगीरवार सुद्धा. हे बघा, वसंतराव नाईक समिती 1960, लना बोंगीरवार बघा, पंचायत राज मूल्यमापन समिती आहे 1970, काळे समिती आहे आणि मंत्रिमंडळ उपसमिती आहे, मंत्रिमंडळ उपसमिती बाबूराव काळे समिती 1980ला आली. बोंगीरवार का बरं आली होती? मूल्यमापन करण्याकरता आली. ठीक आहे, 70ला. त्याचं उद्दिष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला उद्दिष्ट विचारलं जातात, तारखेवर तर एवढं बरं नाही. ठीक आहे, नंतर PB Patil समिती, पंचायत राज सुधारणा समिती. ठीक आहे, एक मिनिट बघतो काय विषय सुरू आहे इथं बाबा. तर हे बघा तुम्ही LM Singhvi समिती, हे जाऊ द्या, इथं बघा फोटो सुरू होतो बाबूराव काळे मंत्रिमंडळ उपसमिती. नंतर PB Patil समिती बघा, पंचायत राज सुधारणा समिती. पंचायत राजच्या सुधारणा किती झाल्या हे बघण्याकरिता PB Patil समिती नेमली गेली 84ला. नंतर भूषण गगराणी नाव तर मला माहिती आहे, तुम्हाला नवीन वाटतील कारण तुम्हाला अभ्यास केला नसेल. भूषण गगराणी ग्रामपंचायत आर्थिक स्वायत्तता, ग्रामपंचायत स्वतःच्या आर्थिक बळावर उभी राहते का हे भूषण समितीने बघण्यास काम केलं 94ला. तकमल जैन समिती हे अभ्यास, तकमल जैन समिती अतिशय बुद्धिमान हे आहे, म्हणजे एक समिती आहे, अभ्यासगट आहे, 66ला होता. ठीक आहे, नंतर अरुण बोंगीरवार बघा, नंतर अरुण बोंगीरवार बघा काय, पंचायत राज मूल्यमापन समिती. मूल्यमापन म्हणजे एक प्रकारची तपासणी असते की बाबा कितपर्यंत आलेला आहे. ठीक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, अशाच प्रकारचे स्मार्ट स्टडी करण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो या फोटोची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या फोटोची लिंक, या लेक्चरची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.